नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर SSC CGL Tier 1 exam 2025 quick revision batch. तर आजचं आपलं लेक्चर आहे 11वं आणि आज आपण टॉपिक पाहणार आहे मेन्सुरेशन. मेन्सुरेशन हा जो टॉपिक आहे पहा, या 10 वर्षामध्ये मेन्सुरेशनवर किती क्वेश्चन विचारले गेलेत, तर या टॉपिकवर 15 क्वेश्चन आतापर्यंत विचारले गेलेले आहेत. या मॅथ्स CGL जी आपण 2025ची एक्झाम आहे आणि याची क्विक रिव्हिजन बॅच घेतो, या बॅचमध्ये आपण टॉपिक कोणते मॅथ्सचे कव्हर केले आहेत पहा, अल्जेब्रा, ट्रिग्नोमेट्री, जॉमेट्री आणि डाटा इंटरप्रिटेशन हाय वेटेजचे टॉपिक आहेत. याच्यावर जर प्रश्न पाहिले तर साधारण 30, 29, 32, 37 असे क्वेश्चन, 37 असे क्वेश्चन तुम्हाला विचारले गेलेले पाहायला भेटतील. त्यानंतर सेकंड हाय वेटेज जर पाहिलं तर number system, ratio proportion, profit loss, त्यानंतर आहे time, work, time and distance आणि त्यानंतर आहे मेन्सुरेशन. तर एवढे टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत आणि आता आपण टॉपिक कव्हर करतोय मेन्सुरेशन. ओके, म्हणजे हाय वेटेज झाले. आता याच्यानंतर जे टॉपिक असणार आहे ते सेकंड थर्ड हाय वेटेजचे असणार आहेत आणि थर्ड हाय वेटेजमध्ये जे 7-8 मार्काचे किंवा <clears throat> 6 मार्काचे जे टॉपिक आहेत ते आपण कव्हर करणार आहोत. आणि नंतर हे कंप्लीट झाल्यानंतर आपण रिजनिंगकडे जाणार आहोत. मग रिजनिंगचे सुद्धा आपण सुरुवातीला सर्वात हाय वेटेज, नंतर सेकंड हाय वेटेज आणि थर्ड वेटेज या पद्धतीने घेणार आहे. साधारण 5 ते 6 ऑगस्ट पर्यंत आपले लेक्चर चालणार आहेत. तोपर्यंत आपण संपूर्ण मॅथ्स आणि रिजनिंग कव्हर करणार आहोत. जर आधीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर ते पाहून घ्या, कारण खूप सारे प्रश्नांची प्रॅक्टिस त्या निमित्ताने तुमची होऊन जाईल. ओके, ठीक आहे. तर आपण चालू करतोय आजच्या टॉपिकला मेन्सुरेशन. आता मेन्सुरेशन जर या टॉपिकबद्दल बोलायचं झालं तर या टॉपिकमध्ये तुम्हाला साधारण सर्वात जास्त फॉर्म्युले पाहायला भेटतील. म्हणजे मॅथ्समध्ये जेवढं तुम्ही मॅथ्समध्ये आतापर्यंत जेवढे फॉर्म्युले पाहिले नसतील तेवढे सगळे फॉर्म्युले तुम्हाला मेन्सुरेशन या टॉपिकमध्ये पाहायला भेटतील. तर हे सगळे फॉर्म्युले तुम्हाला लर्न करायचे आहेत, त्याच्याशिवाय ऑप्शन नाहीये. आणि लर्न करताना कन्सेप्च्युअली लर्न ठेवा. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपण क्यूब म्हणतोय तर क्यूब हा एका पेटीच्या आकाराचा असतो, एका बॉक्स आकाराचा असतो, पण तो जो बॉक्स आहे त्याच्या सगळ्या साईड काय असतात, इक्वल असतात आणि इक्वल साईडला आपण काय म्हणतो, क्यूब म्हणतो. पण जेव्हा त्या लेंथ, ब्रेथ आणि हाईट हे तिन्ही सेम असतात, पण लेंथ, ब्रेथ आणि हाईट जेव्हा बदलतं तेव्हा त्याला आपण क्यूबॉइड म्हणतो. एल, बी आणि एच, इथं पहा एल, बी आणि एच हे तिघही एकच असतात, पण क्युबॉइडमध्ये एल, बी, एच हे काय असतात, डिफरंट असतात. तर असं पद्धतीने तुम्ही ते कन्सेप्च्युअली पार्ट लक्षात ठेवा. आपण क्विक रिव्हिजन बॅच घेतो, इथं मी काही तुमचा पूर्ण कोर्स घेत नाहीये. या ठिकाणी कन्सेप्च्युअल पार्ट आपल्याला डिटेलमध्ये एका एका पॉईंटवर जाता येणार आहे, तर त्यासाठी तुम्ही फक्त फॉर्म्युले पाठ करा. मी सगळे जेवढे काही फॉर्म्युले तुम्हाला टायर 1च्या एक्झामसाठी लागणार आहे तेवढे सगळे फॉर्म्युले या ठिकाणी दिलेले आहेत, तर ते सगळे फॉर्म्युले लिहून घ्या आणि ते पाठ करून टाका. ओके, तर या पद्धतीने रूम जर पाहिली तर क्युबॉइड आकाराची असते पहा. त्यानंतर बॉक्स क्युबॉइड आकाराचा आहे. त्यानंतर जर पाहिलं तर सिलेंडर, सिलेंडर आकार माहिती तुम्हाला, खाली पार्ट सर्कल आहे, वरती पण सर्कल आहे, म्हणजे त्यानंतर हाईट आहे त्याला. ओके, त्याचं व्हॉल्यूम, त्याचा कर्व सरफेस, त्याचा टोटल सरफेस. त्यानंतर आहे हॉलो सिलेंडर. त्यानंतर हॉलो म्हणजे त्याला जाडी असते पहा, हॉलो सिलेंडर म्हणजे काय असते त्याला जाडी. इथं जर पाहिलं तुम्ही आधीचा सिलेंडर तर तो फक्त सर्कल आकाराचा आहे, म्हणजे थोडक्यात आपल्या घरातला पिंप. पण जर तेच आपण पाहिलं तर सिमेंटची पाण्याची टाकी जी असते तिला जाडी असते पहा, थिकनेस असतो, तर तो या पद्धतीने. त्यानंतर आहे राईट सर्क्युलर कोन, कोन अतिशय महत्त्वाचा, याच्यावर तुम्हाला बरेचसे क्वेश्चन पाहायला भेटतील. त्यानंतर फ्रस्टम, फ्रस्टम म्हणजे घरातली पाण्याची बादली, त्याचं एक्झाम्पल लक्षात ठेवा. त्या पद्धतीने तुम्हाला एल, एच, आर हे गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्यानंतर आहे स्पेअर, स्पेअर म्हणजे फुटबॉलचा गोळा लक्षात ठेवला किंवा क्रिकेटमध्ये वापरतो तो रेड कलरचा बॉल जरी तुम्ही लक्षात ठेवला तरी चालेल. त्यानंतर आहे हॉलो स्पेअर, म्हणजे आता त्याला काय असते, जाडी असते, हे लक्षात ठेवा. म्हणजे आपण टेनिसचा जो बॉल वापरतो तो जर तुम्ही तोडला बऱ्याच वेळा पहा आतमध्ये ती जाडी दिसते, त्याला आपण हॉलो स्पेअर म्हणतो. त्यानंतर हेमिस्फिअर म्हणजे कट केलेला आहे. ओके, त्यानंतर आहे प्रिझम, प्रिझम पाहिला असेल तुम्ही. ओके, ठीक आहे, तर त्याचे हे फॉर्म्युले आहेत. आणि त्यानंतर येतो तो पिरॅमिड. ओके, पिरॅमिडला 3 साईड असतात, 1 2 आणि 3. खालचे 3 पॉईंट आहेत आणि वरती एक, आणि त्याचा हा व्हॉल्यूमचा फॉर्म्युला आहे, त्याचा सरफेस एरिया आहे, स्लँट हाईट आहे, टोटल सरफेस एरिया. तर या पद्धतीने तुम्हाला याचे सगळे फॉर्म्युले काही करायचे, पाठ करायचे. या ठिकाणी मी फॉर्म्युले तुम्हाला एक्सप्लेन केलेले नाही आहेत. याच्यानंतर जेव्हा आपण याचा पूर्ण CGL, MTS आणि GD, त्यानंतर CHS याचा संपूर्ण कोर्स जेव्हा आपण बनवणार आहोत तर त्यावेळेस मात्र आपण डिटेलमध्ये एक एक गोष्ट पाहणार आहोत. तर आपण एक्सरसाइजला आपल्या म्हणजे आपल्या प्रॅक्टिस सेटला थोडक्यात सुरुवात करतोय. पहा आता या टॉपिकवर प्रश्न कसे विचारले जातात, प्रश्न विचारले कसे जातात याच्यावरनं तुम्हाला अंदाज येऊन जाईल त्यांना की आपण कोणते फॉर्म्युले लर्न केले पाहिजेत. आता या ठिकाणी जर फर्स्ट क्वेश्चन पाहिला, find the volume of cone. कोनचा काय करायचं आहे तुम्हाला, व्हॉल्यूम फाइंड आउट करायचा आहे. ओके, आणि कोन बेस रेडियस किती आहे, 3.5 सेंटीमीटर आणि हाईट किती दिलेली आहे, 18 सेंटीमीटर. ओके, आणि व्हॉल्यूम ऑफ कोन, आता व्हॉल्यूम ऑफ कोन जर तुम्हाला विचारला असेल तर व्हॉल्यूम ऑफ कोनचा फॉर्म्युला तुमचा लर्न असेल तर तुम्हाला काढता येईल 1/3 पाय आर स्क्वेअर एच, म्हणजे 1/3 पायची व्हॉल्यूम माहिती तुम्हाला 22/7 इंटू आर, आर किती दिलं आहे, ही रेडियस आहे 3.5. आता 3.5चा काय स्क्वेअर आहे, त्यामुळे 3.5 इंटू 3.5 इंटू एच किती आहे 18. या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, मल्टिप्लिकेशन करायचं आहे. आता जर इथं पाहिलं तर मी 3ने डिवाइड करेन, इथं किती आले 6 आले. त्यानंतर मी 7ने डिवाइड करेन, इथं किती आले 7 5 35 म्हणजे 5 आले. त्यानंतर इथं 22ने मी <clears throat> 0.5ला मल्टिप्लाय करेन, 22 5 110 आणि पॉईंट नंतर आहे म्हणजे इथं 11 आले. इंटू इथं जर मी याला मल्टिप्लाय केलं तर साई पंचे किती आले 30, इथं आले 3, <clears throat> सायत्रिक 18, 18 आणि 3 21, इथं पॉईंट म्हणजे पॉईंट नंतर इथं 1 0, पॉईंट नंतर इथं 1 0 तो गेला. म्हणजे इथं जर पाहिलं तर 11 1 11, हाताला 1, 11 2 22 आणि 1 23, तर 231 सेंटीमीटर क्यूब हा काय झाला कोणचा व्हॉल्यूम या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला तो पाहायला भेटेल. म्हणजे या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी काय करायचं तर मल्टिप्लिकेशन. म्हणजे या टॉपिकमध्ये साधारण काही नाहीये, तुम्हाला काय करायचे फॉर्म्युले लर्न करायचे आणि मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, ॲडिशन आणि सबट्रॅक्शन ह्या गोष्टी तुमच्या काय पाहिजेत, <coughs> परफेक्ट पाहिजेत. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा होता, सॉल्व्ह करायचा होता. जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे. काय आहे पहा, अ वेल, वेल म्हणजे एखादा खड्डा, नदी, विहीर, सॉरी तुम्ही एखादा खड्डा खणणार आहात, एखादी विहीर तयार करणार आहे फॉर एक्झाम्पल. आता सेंटीमीटरमध्ये हाईट दिलेली आहे त्यामुळे ती इथं विहीर नसणार, हे फायनल आहे. ठीक आहे, अ वेल विथ एक खड्डा आहे 14 सेंटीमीटर रेडियस असलेला, एक 14 सेंटीमीटर रेडियस असलेला. ओके, ही 14 आणि या पद्धतीने तो तुम्हाला काय करायचा आहे, खड्डा तयार करायचा आहे. खालचा जो पार्ट असणार आहे तो सुद्धा कशा आकाराचा आहे, सर्क्युलर आकाराचा आहे. डग केलं तुम्ही, खणलं 23 सेंटीमीटर डीप, तर डीपमध्ये तुम्ही जे खाली आलेलं आहे तर ते खाली किती आलेलं आहे तुम्ही 23 सेंटीमीटर आलाय. किती आलाय 23 सेंटीमीटर. त्यानंतर Find the volume of earth taken out. तर आतून किती माती तुम्ही काय केलेली आहे? बाहेर टाकली. म्हणजे आता या खड्ड्यात जर तुम्ही खणला असेल तर आतून तुम्ही किती माती बाहेर काढली, म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय काढायचं आहे? व्हॉल्यूम. पण व्हॉल्यूम हा जर आकार पाहिला तर कोणता आहे? सिलेंडर. म्हणजे तुम्हाला जो एरिया सॉरी व्हॉल्यूम काढायचा तो व्हॉल्यूम कोणाचा काढायचा आहे? सिलेंडरचा काढायचा आहे. आणि सिलेंडर हा कोणत्या आकाराचा असतो? तर या आकाराचा आहे. तर व्हॉल्यूमचा फॉर्म्युला काय? Pi r square h. Okay, volume of cylinder. Okay, volume of cylinder. तर सिलेंडरचा फॉर्म्युला काय? Pi r square h. पायची व्हॅल्यू माहिती आहे तुम्हाला 22/7. आर रेडियस त्यांनी सांगितलेली आहे किती आहे? 14, म्हणजे 14चा स्क्वेअर म्हणजे 14 इंटू 14 14. आणि हाईट त्यांनी किती सांगितलेली आहे? डीप, म्हणजे तेवढीच त्याची काय असणार आहे हाईट, ती किती आहे? 23. ओके, तर इथं किती आले पहा 22, इथं किती 7 1 7, 7 दोन्ही 14, 14 दोन्ही किती आले 28, इंटू इथं किती आले 23. या तिघांचं मल्टिप्लिकेशन करा, तुम्हाला उत्तर काय होणार आहे? भेटून जाणार आहे. तर मल्टिप्लिकेशन फक्त तुम्हाला करायचं आहे. आता मल्टिप्लिकेशन या ठिकाणी मी करत नाहीये कारण कॅल्क्युलेशन आहे, उगाच लेक्चर जास्त लेंदी करायचं नाही आपल्याला. मल्टिप्लिकेशन तुम्ही या ठिकाणी करू शकता. मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे का या म्हणजे हा जो टॉपिक आहे याच्यावर फक्त फॉर्म्युले तुम्हाला डायरेक्ट सरळ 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 म्हणजे 5वी 6वीच्या 7वीच्या पोरांना जसे प्रश्न विचारले जातात ॲज it is त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी काय केलेले आहेत प्रश्न विचारलेले आहेत. ओके, तर पहा अ सिलेंड्रिकल टँक, एक सिलेंड्रिकल टँक आहे, त्याची रेडियस 14 सेंटीमीटर आहे. ओके, सिलेंड्रिकल टँक म्हणजे आता जर डायग्राम आपण जरा थोडीशी व्यवस्थित काढूया. सिलेंड्रिकल टँक या टाईपमध्ये आहे. ओके, ठीक आहे. मग आता ही एक टाकी, ओके, ज्याची रेडियस, त्याची जी रेडियस आहे ही किती सांगितली त्यांनी? 14 सेंटीमीटर. फुल वॉटर, याच्यात पूर्ण पाणी भरलेलं आहे, यामध्ये पूर्ण काय आहे वॉटर, कट टू कट काय भरलेलं आहे? वॉटर भरलेलं आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर आहे त्याच्यात जे लिटर आहे वॉटर किती आहे पहा 616, म्हणजे 616 लिटर काय पाणी बसलेलं आहे. Of the water down out. Okay, तर पाणी इथून काय काढलं, एखादा नळ असेल त्याला, आणि पूर्ण पाणी आपण खाली सोडून दिलं. किती पाणी सोडून दिलं? 616. ओके, लिटर पाणी काय केलं आपण सोडून दिलं. Then hot water level in the tank dropped by, तर त्याची जी हाईट आहे ती कितीने खाली उतरलेली असेल, लक्षात आलं तुमच्या? म्हणजे आपल्याला थोडक्यात काय सांगितलंय, हे पाणी बाहेर काढल्यानंतर त्याची हाईट कितीने खाली उतरली, थोडक्यात या सिलेंडरची काय काढा, हाईट काढा. आता आत्ताच आपण सिलेंडरचा फॉर्म्युला पाहिला, काय सिलेंडरचा फॉर्म्युला, सिलेंडरचा व्हॉल्यूमचा फॉर्म्युला. इथं पाणी आहे, कोणतीही गोष्ट पहा ज्याला आपण हात लावू शकतो, एखादा सरफेस जर आपण घेतला आणि त्याला जर आपण हात लावू शकत असेल तर त्याला काय म्हणतो आपण, <coughs> एक पार्ट मी दाखवतो या ठिकाणी, एक सिलेंडर आकार आहे पहा या ठिकाणी माझ्याकडे, जर तुम्ही पाहिलं तर हा जो पार्ट आहे याला काय म्हणतो आपण <coughs> सिलेंडर. मग आता ह्या सरफेसला मी हात लावू शकतो, म्हणजे याला म्हणायचं सरफेस एरिया. पण हा कोणता आला? Curve surface area. जेव्हा मी खालून पूर्ण बंद करणार आहे आणि वरतून पण पूर्ण बंद करणार आहे, वरतून एक सर्कल आहे खालून एक सर्कल आहे, म्हणजे टोटल सरफेस एरिया. ओके, म्हणजे पूर्ण. ओके, हा फक्त कर्व, जिथं वरचा पार्ट पूर्ण वरचा पार्ट. आता पहा इकडनं मी जर हात घातला पूर्ण बाहेर निघणार आहे, म्हणजे याला कर्व सरफेस म्हणतात. फक्त हा पूर्ण वाकडा भाग दोन्ही बाजूनी बंद केला, याला म्हणायचं टोटल सरफेस एरिया. आणि याच्यामध्ये किती लिटर पाणी बसेल, किती पाणी बसेल, म्हणजे याचं काय झालं व्हॉल्यूम. मग आता व्हॉल्यूमचा जर पार्ट पाहायचं म्हणलं, फॉर्म्युला पाहायचं म्हणलं तर व्हॉल्यूमचा फॉर्म्युला काय, पाय आर स्क्वेअर एच. म्हणजे आपल्याला इथं फॉर्म्युला कोणता वापरायचा आहे, volume of cylinder is equal to pi r square h. आता व्हॉल्यूम त्यांनी ऑलरेडी दिलाय, व्हॉल्यूम किती दिलेला आहे त्यांनी, 616 लिटर. 616 लिटर मी इथं लिहून घेतले, 22 अपॉन 22 upon 7. Radius already त्यांनी सांगितलेली किती आहे? 14 सेंटीमीटर. 14 इंटू 14 इंटू आपल्याला हाईट दिलेली नाही आहे, आपल्याला हाईट शोधायची. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर हे सेंटीमीटर, हे सेंटीमीटर, हे पण किती असणार आहे? सेंटीमीटर. पण इथं जर पाहिलं तर हे लिटरमध्ये दिलंय. म्हणजे आता इथं सर्वात मोठी गोष्ट तुम्हाला शिकायची कोणती आहे, तर ती हे शिकायची का 616 हे जे लिटर आहे याला क्युबिकमध्ये घेऊन जायचे तुम्हाला. म्हणजे आपल्याला इथं जे आन्सर मिळतो, व्हॉल्यूम हा नेहमी सेंटीमीटर जर असेल तर सेंटीमीटर क्यूब असतो, मीटर जर असेल तर मीटर क्यूब असतो, किलोमीटर सॉरी जर लिटर असेल तर लिटर क्यूब. म्हणजे जे युनिट व्हॉल्यूम या ठिकाणी युनिट काय होतं? क्युबिकमध्ये जातं, कारण 3 वेळा मल्टिप्लिकेशन होतं. जर तुम्ही इथं पाहिलं तर पहा सेंटीमीटर, सेंटीमीटर आणि सेंटीमीटर, म्हणून सेंटीमीटरचं किती वेळा मल्टिप्लिकेशन झाले? 3 वेळा झाले. ओके, तर या पद्धतीने मग आता ह्या लिटरला मला जर कशात घेऊन जायचं असेल, या लिटरला जर मला क्युबिक सेंटीमीटरमध्ये घेऊन जायचं असेल तर मला या नंबरला 1000नी काय करावं लागतं? मल्टिप्लाय करावं लागतं. 1000नी काय करावं लागतं? मल्टिप्लाय. आता एक नेहमी लक्षात ठेवा, 1000नी मल्टिप्लाय करण्यामागचं रिझन काय आहे, तर <clears throat> जेव्हा तुम्ही एक डायग्राम घेतो मी या ठिकाणी, थोडंसं लेक्चर तुमचं मोठं होतंय पण क्वेश्चन नीट बारकाईने कन्सेप्च्युअली पार्ट समजून घ्या. जेव्हा या ठिकाणी मी हा पार्ट बाजूला करूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, जेव्हा मी इथं एक बॉक्स घेतला पहा, हा जो बॉक्स आहे याची जर लेंथ तुम्ही पाहिली, ही लेंथ, ही हाईट आणि ही ब्रेथ, ओके, किंवा आपण याली लेंथ आहे, ही ब्रेथ आहे आणि ही काय त्याची हाईट, ही 10 सेंटीमीटर, ही 10 सेंटीमीटर आणि ही 10 सेंटीमीटर आपण घेतो, तेव्हा याचा जो व्हॉल्यूम येतो LBH, volume of काय इथं व्हॉल्यूम याचा काय येतो L into B into H. Okay, म्हणजे आता जर हे 10 10 10 असेल तर ऑब्व्हियसली काय होणार आहे, एलचा काय होणार आहे, क्यूब होणार आहे, कारण तिन्ही काय सेमच आहेत. म्हणजे 10चा काय झाला, क्यूब झाला, आणि म्हणून इथं काय आलं 1000 सेंटीमीटरचं काय आला क्यूब. या भांड्यामध्ये जे पाणी बसतं त्याला आपण 1 लिटर पाणी म्हणतो. म्हणजे जेव्हा 1 बाय 1 बाय 1चा एक बॉक्स जर तुम्ही घेतला आणि त्या बॉक्समध्ये जर तुम्ही पूर्ण पाण्याने ते भरलं तर ती जी क्वांटिटी असते ती असते 1 लिटर. मग असे आपल्याला जर इथं पहा, म्हणजे हे काय आलं क्युबिक 1000 सेंटीमीटर क्यूब म्हणजे काय असतं 1 लिटर असतं. म्हणजे जर तुम्ही तुमची पट्टी घेतली, त्या पट्टीचे पहा 3 सेंटीमीटर 10 सेंटीमीटर मोजा, ती लेंथ तीच ब्रेथ आणि तीच हाईट जर ठेवली आणि बॉक्स तुम्ही बनवला त्याच्यात पाणी होतं ते लिटर 1 लिटर पाणी. ओके, आणि मग असे जर 616 लिटर असेल तर ऑब्विसली 1 लिटर म्हणजे 1000, तर 616 म्हणजे किती, म्हणजे 616ला 1000नी मल्टिप्लाय करा, हे आलं सगळं सेंटीमीटर क्यूबमध्ये. आता तुम्हाला हाईट काढणं सोपं होईल. पहा इथं काय लिहिणार तुम्ही, 616 इंटू 1000 इंटू 7, 7 का इकडे डिवाइडला येते, मग तिकडनं बाकीच्यांना बोलून घेतलं इकडं, हे 22 काय आले डिवाइडला, 14 कशाला आले डिवाइडला, आणि हे पण 14 कशाला आले डिवाइडला, तिकडे कोण राहिला एच. मग आता इथं जर पाहिलं तर बेसिक आहे, 7 1 7, 7 2 14. त्यानंतर इथं पहा इथं किती होईल, दोन्ही इथं 22, 22ने डायरेक्ट भाग देऊ, 11ने देऊ, 11 2 22. इथं जर पाहिलं तर 11 5 55, बरोबर आहे, उरले किती 6 उरले पा 61 आणि 11 6 66, त्यानंतर बे एक बे, बे दोन्ही 4, ओके, एक उरला बे आठी 16, 28 आले. त्यानंतर जर इथं पाहिलं तर आपण याला बे एक बे, बे चौक 8, इथं 14, 14ला 14 काय झाले कॅन्सल झाले, आणि इथं <clears throat> अजून कोण राहिलेलं आहे 1000 राहिले. ओके, म्हणजे ही जी हाईट राहिली तर हाईट काय आली? ते 1000 सेंटीमीटर. ओके, आणि आपल्याला जर तुम्ही विचारलं इथं तर पहा काय सांगितले, विचारले उत्तर जे विचारले ते मीटरमध्ये विचारले. आपले उत्तर काय लिहिलंय? 1000 सेंटीमीटर आलेले. मग आपल्याला ह्या सेंटीमीटरला कशात घेऊन जायचे? मीटरमध्ये. आता तुम्हाला ही एक क्वांटिटी लक्षात ठेवायची. इथं कोणती क्वांटिटी लक्षात ठेवायची आहे तुम्हाला? पहा इथं तुम्ही आज दोन नवीन गोष्टी शिकलायत. एक पहिली गोष्ट म्हणजे काय? 1 लिटर, 1 लिटर इथं लक्षात ठेवा, 1 लिटर म्हणजे काय? 1000 सेंटीमीटर क्यूब. आणि दुसरी महत्वाची गोष्ट तुम्ही इथं शिकताय काय? 100 सेंटीमीटर म्हणजे काय असतो? 1 मीटर असतो. 100 सेंटीमीटरचा काय असतो? 1 मीटर. मग 1000 सेंटीमीटर म्हणजे किती? म्हणजे ऑब्व्हियसली याला 100ने आपल्याला काय करावं लागणार? डिवाइड. 2 शून्यला 2 शून्य गेले, म्हणजे आता हे जे 10 मीटर आले, पहा 100चा 1 मीटर असतो, 100 सेंटीमीटरचा. मग 1000 मीटर म्हणल्यावर, 1000 सेंटीमीटर म्हणल्यावर 100% 10, म्हणजे याचा जो फायनल याचं जे आन्सर आहे ते किती आहे? 10 मीटर. म्हणजे ऑप्शन क्रमांक कोणता आहे तुमचा? डी. तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा होता? सॉल्व्ह करायचा होता. थोडेसे जास्त वेळ लावला कारण बरेचसे कन्सेप्ट तुम्हाला या लेक्चरमध्ये काय केले आपण या क्वेश्चनमध्ये आपण काय केल्या, कंप्लीट केलेल्या आहेत. ओके, जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे. काय आपला नेक्स्ट क्वेश्चन पहा. What is the length in centimetre each side of cube, the volume of cube is. तुम्हाला काय सांगितलंय? एक क्यूब आहे त्याची साईड काढा. आता क्यूबची डायग्राम तर आताच आपण पाहिली. हा काय तुमचा क्यूब आहे, म्हणजे याची लेंथ, ब्रेथ आणि हाईट काय सेम असते. ही लेंथ झाली, ही ब्रेथ झाली आणि ही काय झाली? हाईट. ही जेव्हा सेम असते तेव्हा त्याला काय म्हणतो आपण? क्यूब. आणि आता त्यांनी विचारलं ह्या क्यूबचा व्हॉल्यूम तुम्हाला दिलाय. आता क्यूबचा व्हॉल्यूम काय? एल क्यूब. म्हणजे व्हॉल्यूम ऑफ क्यूब, पहा volume of cube is equal to L cube. का? कारण तिघं एकच आहे. ओके, म्हणजे व्हॉल्यूम ऑफ क्यूब किती दिले इथं? 13 82 ओके 4 आणि इथं काय? L cube. मग इथं तुम्हाला काय घ्यायचंय? क्यूब रूट. म्हणजे इथं मी एल घेतलं, 13 824. कोणाचा क्यूब आहे हा? तर हा क्यूब आहे 24चा. कोणाचा आहे? 24चा. आता तुम्ही इथं आता बेसिक आहे, कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जर तुम्ही देताय तर 1 पासून 30 पर्यंत तुमचे स्क्वेअर आणि 1 पासून 30 पर्यंत तुमचे क्यूब काय असले पाहिजे? पाठच असले पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला क्यूब काढता येत नसेल किंवा स्क्वेअर रूट काढता येत नसेल, क्यूब रूट किंवा स्क्वेअर रूट जर तुम्हाला काढता येत नसेल तर आपण आपल्या चॅनलवर एक सेपरेट सेपरेट लेक्चर बनवलेत, स्क्वेअर रूट कसं काढायचं आणि क्यूब रूट कसं काढायचं, घनमूळ म्हणतात त्याला, घनमूळ आणि वर्गमूळ कसे काढायचे याचं एक सेपरेट सेपरेट दोनही पॉईंटवर आपण सेपरेट लेक्चर बनवलेले आहेत, तिथं प्रॅक्टिस पण करून घेतलेली आहे. त्यामुळे इथं ते घेऊन पुन्हा ह्या लेक्चरची आपण लेंथ वाढवणार नाही. जर तुम्हाला कोणाला ते शिकायचं असेल तर तुम्ही तिथं जाऊन शिकू शकता, पण मला असं वाटतं डायरेक्ट पाठ केले तर शक्यतो 30च्या बाहेर तुम्हाला स्क्वेअर आणि क्यूब विचारले जात नाही, तर पाठ करणं मला वाटतं जास्त इझी राहील. पण जर कन्सेप्च्युअल पार्ट शिकून घ्यायचा असेल तर तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. म्हणजे इथं साधारण सिम्पल एक क्वेश्चन विचारला होता, काही क्यूब दिलाय, त्याचा व्हॉल्यूम दिलाय, तर साईड काढा, तर simple volume of cube L cube, व्हॉल्यूमच्या जागी व्हॉल्यूम लिहिला, एल तसंच लिहिला, मला एलची व्हॅल्यू पाहिजे, एल क्यूबची नको आहे म्हणून मी क्यूब रूट घेतलं, ऑब्व्हियसली इथं क्यूब रूट घेतलं आणि 24चा हा काय आला? क्यूब आला. या ठिकाणी हा तुमचा क्वेश्चन काय झालेला आहे? कंप्लीट झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जातोय आपण. पहा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे?
The volume of right circular cylinder, म्हणजे थोडक्यात काय, राईट सर्क्युलर सिलेंडर म्हणजे कोणता, जो आपण मगाशी पाहिला होता. ओके, हा काय झाला तुमचा राईट सर्क्युलर काय सिलेंडर आहे. ओके, बॉक्स ऑफ रेडियस. आता त्याची जी रेडियस आहे ती रेडियस किती दिली, 3 सेंटीमीटर. ओके, किती आहे, 30 सेंटीमीटर is. आणि त्याचा जो काय दिलेला आहे व्हॉल्यूम, व्हॉल्यूम किती दिलेला आहे तुम्हाला, 600. म्हणजे याच्यात थोडक्यात किती पाणी बसेल, आपण मगाशीच पाहिलं होतं. व्हॉल्यूम किती दिलेला आहे तुम्हाला, 600 सेंटीमीटर काय दिलेला आहे पहा, क्यूब. ओके, तो काय असणार आहे, व्हॉल्यूम असणार आहे. फाइंड the height, तर तुम्हाला काय करायचे, हाईट फाइंड आउट करायची. सेम याच्या आधी आपण क्वेश्चन सॉल्व्ह केलेला आहे. तर पहा <clears throat> question काय, पहा volume is equal to काय, pi r square h. Volume किती दिलाय, 600 is equal to 22/7. R किती दिलेली आहे तुम्हाला, 30, 30 इंटू 30. आणि हाईट किती दिलेली तुम्हाला जी काढायची आहे, म्हणजे इथे किती आले 600 इंटू 7, इथे किती आले 22 इंटू इथे किती आले 30 इंटू इथे किती आले 30, बरोबर किती आहे हाईट. ओके, या दोन झिरोला हे दोन झिरो कट झाले, 3 1 3, 3 2 6, त्यानंतर इथं बे एक बे, बे एक बे, बे एक बे. ओके, म्हणजे इथं किती आले 7 अपॉन इथं आले 11, इथं किती आले 3 is equal to height आहे. ओके, म्हणजे आता इथं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला फक्त काय करायचे, हाईट काढायची. बेसिक कॅल्क्युलेशन करून तुम्ही काय काढू शकता, इथं हाईट काय करू शकता, काढू शकता. आले लक्षात? तर या ठिकाणी खाली वरती किती आहे 7 आणि खाली किती आहे 33 is equal to height. 33ने तुम्ही डिवाइड करा, तुम्हाला उत्तर भेटून जाणार आहे. तर या पद्धतीने तुम्हाला काय करायची होती, हाईट काढायची होती. आलो आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे. पाहता नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे, find the length of longest stick can fitted in cubical vessel edges 77. म्हणजे थोडक्यात काय, <clears throat> sorry, पहा आपल्याला एक क्यूब दिलाय, कोण दिलाय, एक क्यूब दिलाय आणि या क्यूबमध्ये आपल्याला सांगितलंय का सगळ्यात लॉंगेस्ट याची जी साईड आहे ती किती दिलेली आहे साईड 70. ओके, हाईट 70 आहे, ब्रेथ पण किती आहे 70 आणि ही पण किती आहे 70. ओके, एकच असते खरं तर. आता यामध्ये तुम्हाला काय विचारलंय त्यांनी का हा जो याच्यात सगळ्यात मोठी जी स्टिक बसेल काठी, पहा ही सगळ्यात मोठी काय क्यूब आहे, ते सॉरी स्टिक आहे, ही ह्या क्यूबमध्ये बसणार आहे. त्यांनी असं विचारलंय का सगळ्यात मोठी क्यूब यामध्ये कोणती बसेल आणि आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचे का सगळ्यात मोठी क्यूब सॉरी स्टिक जी आहे क्यूबमध्ये बसणारी तिची लेंथ किती. आता ती जर मला काढायची असेल, जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर पहा थोडक्यात आपण एक डायग्राम तयार करू. फॉर्म्युला आहे तुमच्याकडे, फक्त मी या ठिकाणी थोडक्यात एक कन्सेप्च्युअल पार्ट फक्त तुमचा क्लिअर करतोय.
पहा, ही स्टिक मी या ठिकाणी घेतली, अशा पद्धतीने ठेवली. म्हणजे जर तुम्ही इथं पाहिलं तर या ठिकाणी एक पायथागोरस थेरम तयार झालेला आहे, बरोबर. इथं मी या पद्धतीने हा जॉईन केला. आता जर तुम्ही इथं पाहिलं, <clears throat> इथं किती अँगल आलेला आहे? 90. आता तुम्हाला याची लेंथ काढायची आहे. ही काय हाईट किती आहे? 70. पण ही तुम्हाला माहित नाही. पण ही काढण्यासाठी इथं एक राईट अँगल ट्रायंगल आहे, म्हणजे याची काय, ही पण किती आहे? 70. म्हणजे ही किती आहे? 70. ओके. आणि इथं जी बसणार आहे, म्हणजे इथं ही जी लेंथ आली ही किती आली? अंडर रूट 70चा स्क्वेअर प्लस 70चा स्क्वेअर. ओके. आणि ही पण आता परत काय येणार आहे त्याच्यासोबत? अंडर रूट 70चा स्क्वेअर. म्हणजे जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर लक्षात जर आलं असेल तुमच्या, तर एक क्यूब आहे, तिथे स्टिक तुम्ही बसवणार आहात, तिथं पायथागोरस थेरम तयार होतो. पण खालचा जो बेस आहे त्याची लेंथ काढण्यासाठी परत तिथं एक दुसरा पायथागोरस तयार होतो आणि त्याची लेंथ आणि ब्रेथ ही सेम 70 70, म्हणजे बाय पायथागोरस थेरम याची लेंथ मिळते तुम्हाला अंडर रूट 70 70, 70चा स्क्वेअर प्लस 70चा स्क्वेअर बाय पायथागोरस थेरम. आणि याची सुद्धा काय येते परत 70चा स्क्वेअर. म्हणजे जर तुम्ही बारकाईने सगळ्या याचं जर लेंथ मोजली तर ती येते 70चा स्क्वेअर प्लस 70चा स्क्वेअर प्लस 70चा स्क्वेअर. ओके, लक्षात आलं? तर या पद्धतीने तुम्हाला सगळ्यात मोठी जी डायगोनल आहे, क्यूबचा डायगोनल आहे असं आपण म्हणूया, तर त्या डायगोनल काय 70 70 70चा स्क्वेअर. मग आता इथं जर तुम्ही पाहिलं तर 3 टाइम्स किती आहे? 70चा काय झाला? स्क्वेअर झाला. 70 बाहेर आले, 70 म्हणूनच आतमध्ये कोण राहिले? 3. 70 का बाहेर आले? कारण 70चा काय तिथं स्क्वेअर आहे आणि 70चा स्क्वेअर असल्यामुळे तो 70 म्हणून बाहेर आला आणि आतमध्ये कोण राहिला? 3 त्या ठिकाणी आतमध्ये राहिला. आणि या पद्धतीने तुम्हाला काय करायचं होतं? त्याचं उत्तर काढायचं होतं. फक्त आता हे मी तुम्हाला कन्सेप्च्युअल पार्ट क्लिअर करतोय, पण अदरवाईज लॉंगेस्ट जर तुम्हाला स्टिक विचारली तर सरळ सरळ जे क्यूबची जी लेंथ दिली तिला फक्त क्यूब रूटचा सिम्बॉल लावा, म्हणजे तुम्हाला उत्तर भेटून जाईल. ओके, तर <clears throat> या पद्धतीने आपण हा क्वेश्चन या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. त्यानंतर जाणार आहे आपण नेक्स्ट क्वेश्चन. पहा काय दिलेला आहे next question, the total surface area of close cube. आता क्यूबचा total surface area, total surface area कोणाचा? पहा कोणाचा? क्यूबचा. मग क्यूबचा टोटल सरफेस एरिया काय? 6 6 L square हा त्याचा फॉर्म्युला आहे. ओके, <clears throat> आणि तो त्यांनी दिलेला आहे, तो किती दिलेला आहे पहा, 1152 is equal to 6 L square. Okay, आणि यावरनं what is the length in centimetre each side, क्यूबची each side म्हणजे एकच साईड काढा, ती सगळ्या साईड असतात. म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे, 1152 डिवाइड बाय किती येणार आहे? 6. तिकडे कोण राहिला? L square. 6नी तर मी डिव्हाइड केलं, 6 1 6 उरले 5. ओके, 55 झाले, 6 8 48, 6 9 54. ओके, उरला 1, 6 2 12, 192 is equal to L square. म्हणजे इथं 192 is equal to L square. मला एलची लेंथ पाहिजे, म्हणजे मी याचं स्क्वेअर रूट घेताना 192 कोणाचा स्क्वेअर नाही, म्हणजे तो कुठे जाणार आहे? स्क्वेअर रूटमध्ये जाणार आहे. आता स्क्वेअर रूटमध्ये जर हा जात असेल जर तुम्ही इथं पाहिलं तर आता तुम्हाला माहित नाही 192 कोणाचा आहे, तर आपण काय करू शकतो, उत्तरावरनं तिथपर्यंत जायचा प्रयत्न करू. इथं जर पाहिले तर 9 आहे, 9ला जर आतमध्ये घेऊन जायचं तर ते 81 होतात. 9ला जर आतमध्ये घेऊन जायचं तर ते 81 होतात. 81 आतमध्ये किती होणार आहे? 2. इथे किती आले? 2. 8 दोन्ही किती आले? 16. म्हणजे हा ऑप्शन नाही माझ्याकडे. 4चा वर्ग आतमध्ये जाऊन किती होणार आहे? 16. आतमध्ये ऑलरेडी किती आहे? 13. हा मल्टिप्लिकेशन जास्तच होणार आहे. 8 आतमध्ये जर गेले तर ते किती होणार आहे? 64. आतमध्ये किती आहे? इंटू 3 आहे. बघूया आपण, 4 त्रिक 12. ओके, 12, त्यामुळे 1 आलं. सायत्रिक 18 आणि 1 19, पहा 92. म्हणजे आतमध्ये हा नंबर क्रिएट होतोय. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे? 3. म्हणजे इथं 192 कोणाचा आहे मला माहित नाही, त्याची फोड मला करता येत नाही, पण मी उतारावरनं जाऊ शकतो का? जर मी 8ला आतमध्ये टाकलं तर आतमध्ये कोणता नंबर येतोय? 8ला आतमध्ये टाकलं तर 64 येतोय. 64ला जर 3ने मल्टिप्लाय केलं तर 192 येतोय. म्हणजे अंडर रूट 192 हे काय झालं त्याचा आन्सर, म्हणजे 8 अंडर रूट 3. तर उतारावरनं आपण अशा पद्धतीने या आन्सरकडे काय करू शकतो, जाऊ शकतो. त्यानंतर आला <clears throat> त्याच्या पुढचा क्वेश्चन काय दिलाय पहा, the base radius of circular cylinder. The base radius, okay, म्हणजे एक सिलेंडर आहे. सिलेंडर कोणत्या आकाराचा आहे माहिती आहे तुम्हाला? सिलेंडरचा आकार, ओके, आपण मगाशीच पाहिलेला आहे. या सर्क्युलर एक सिलेंडर आहे, ओके, ठीक आहे. त्यानंतर आहे <clears throat> त्याची जी रेडियस आहे, रेडियस त्यांनी किती सांगितलेली आहे? 10 पॉईंट, म्हणजे ही जी रेडियस आहे ही 10.5 आहे. If the area of curve surface, curve surface कोणता आहे ते तुम्हाला माहिती आहे, is 792. आता कर्व सरफेस एरिया हा किती दिलेला आहे? 792. Okay, then what is the volume of cylinder? आता सिलेंडरचा व्हॉल्यूम काय? व्हॉल्यूम ऑफ सिलेंडरचा फॉर्म्युला काय? Pi r square h. Okay, मग आता इथं pi 22/7, height sorry radius किती आहे? 10.5 इंटू 10.5. म्हणजे आपल्याला गरज कोणाची? हाईट. आपल्याला हाईट माहित नाही, मग हाईट कुठून मिळणार? हाईट मला मिळणार कर्व सरफेस एरिया. मग कर्व सरफेस एरिया काय? कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला आहे 2 पाय आर एच. ओके, मला कर्व सरफेस एरिया किती दिलेला आहे त्यांनी? 792. म्हणजे इथं मी किती लिहिणार आहे? 792 is equal to 2 into 22/7, बरोबर आहे, इंटू रेडियस 10.5 आणि इंटू काय लिहिणार मी? हाईट. म्हणजे इथं जर मी कॅल्क्युलेशन केलं, 7ला मी तिकडं मल्टिप्लायला पाठवलं, 2, त्यानंतर <clears throat> 22 आणि 10.5 हे सगळे मी डिवाइडला आणले, 7 मल्टिप्लायला नेला आणि इथं जे कॅल्क्युलेशन जर केलं मी तर मला कोण मिळणार इथं? एच. आणि हा मिळालेला एच मला फक्त इथं काय करायचं आहे? सबस्टिट्यूट करायचं आहे. म्हणजे मला काय करता येणार आहे इथं? काय करता येणार आहे मला? Volume of cylinder find out करता येणार आहे, शोधता येणार आहे. मी तुम्हाला फक्त अर्धवट क्वेश्चन सॉल्व्ह करून दिलेला आहे, मात्र उरलेला क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ओके, ठीक आहे. कन्सेप्ट तुम्हाला पार्ट आली, कन्सेप्च्युअल पार्ट तुमच्या लक्षात आला असेल. आपल्याला फक्त काय करायचं होतं? कॅल्क्युलेशन करायचं होतं. आले लक्षात? जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे. काय दिलंय पहा, what is the volume of cone? कोनचं व्हॉल्यूम. आता कोनच्या व्हॉल्यूमचा फॉर्म्युला काय? Volume of cone is equal to 1/3 pi r square h. Slant height दिलेली, कोणती हाईट दिलेली तुम्हाला? स्लँट हाईट दिली. पहा, ही स्लँट हाईट आहे. म्हणजे आता आपल्याला इथं फॉर्म्युला यूज करण्यासाठी 1/3 पायची व्हॅल्यू पायच ठेवायची आहे. आर मी किती वापरणार आहे? आर 3 इंटू 3 वापरणार आहे मी, पण मला हाईट माहीत नाहीये. मग हाईट मला काढण्यासाठी मला काय करावं लागेल? हाईट काढण्यासाठी माझ्याकडे स्लँट हाईटचा फॉर्म्युला आहे. स्लँट हाईट म्हणजे काय? पहा, एखादा कोन जर दिला असेल आणि मला त्याची, पहा, ही जी हाईट आहे ही कोण आहे? रेडियस आहे. हा कोन आहे पहा, खालचा पार्ट कर्व असतो, ही याला आपण रेडियस म्हणतो. ही कोणती आली? परपेंडिक्युलर हाईट, ज्याला आपण एच म्हणतो, आणि ही एल याला काय म्हणतो आपण? Slant height. म्हणजे जर मला स्लँट हाईट त्यांनी दिलेली आहे 3 √2, ओके, म्हणजे मला हायपोटेनियस दिला आहे 3 √2, मला रेडियस किती दिलेली आहे? 3 दिलेली आहे, आणि मला ही साईड विचारली आहे पहा. म्हणजे ऑब्विसली माझी ही साईड जर मला काढायची असेल तर माझ्याकडे फॉर्म्युला काय आहे? L square is equal to h square plus r square. Okay, by Pythagoras theorem वापरला मी. ही किती दिली आहे मला? 3 √2, ब्रॅकेटचा काय आला? Square, is equal to h square तसाच प्लस आर किती आहे? 3चा स्क्वेअर. म्हणजे आता इथे किती होणार आहे? जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर मला कोण काढायचं आहे? <coughs> एच स्क्वेअर काढायचा आहे. म्हणजे इथं किती आले? 3चा square 9, okay, into root 2चा square 2, okay, is equal to h square plus किती? परत 9 आले 3चा. हा 9 इकडे येऊन मायनस झाला ऑलरेडी, इकडे 18 मायनस 9 म्हणतोय मी एच स्क्वेअर. या दोनचं सबट्रॅक्शन जर झालं तर 9 is equal to h square, म्हणजे एच is equal to किती मिळाली मला व्हॅल्यू? 3. ओके, आणि ही मिळालेली व्हॅल्यू फक्त मला इथं काय करायची आहे? पुट करायची आहे. जर मी इथं 1/3 पाय इंटू 3 इंटू 3 आणि हाईट पण मला 3ला 3 मिळाली, 3 3चा 9, म्हणजे उत्तर किती आलं माझं? 9 पाय. हे माझं काय झालं? फायनल आन्सर या ठिकाणी झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एक छोटासा सोपासा क्वेश्चन विचारला होता. फक्त क्वेश्चनचा आन्सर सॉल्व्ह करत असताना लक्षात ठेवायचं आहे ही काय स्लँट हाईट आहे, हाईट नाही आहे. स्लँट हाईट आणि हाईटमध्ये कोणता फरक आहे. ओके, आलो आपण नेक्स्ट क्वेश्चनमध्ये. पहा <clears throat> या ठिकाणी काय क्वेश्चन दिलाय तुम्हाला. Next question, the radius of a base of right circular cone, म्हणजे हा एक राईट सर्क्युलर कोन आहे, ओके, या ठिकाणी, आणि त्याची जी रेडियस आहे ही 9 सेंटीमीटर तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आणि it's slant height, आता तुम्हाला स्लँट हाईट जी दिलेली आहे ही 49 दिलेली आहे. Find the curve surface area of cone, तर याचा काय काढा? Curve surface area. Curve सरफेसचा area आहे पाय आर एल, हा काय कर्व सरफेस एरिया. मग पायची व्हॅल्यू आहे का तुमच्याकडे? आहे. त्यानंतर आरची व्हॅल्यू ती पण आहे आणि एल तुम्हाला एल सुद्धा दिलेली आहे. फक्त व्हॅल्यू ठेवा, पुट करा, मल्टिप्लिकेशन करून तुम्हाला उत्तर मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही पाहिलं तर ह्या सगळ्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला काय पाहायला भेटतील? फॉर्म्युले पाहायला भेटतील. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हा टॉपिक कव्हर केलेला आहे. म्हणजे एक 10-12 क्वेश्चन आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तर ह्या सगळ्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला काय आलेलं दिसतंय? तर ह्या सगळ्या क्वेश्चनमध्ये फॉर्म्युले आलेले तुम्हाला दिसतात. सो सगळे फॉर्म्युले लर्न करा, पाठ करा. आणि जर साधारण तुम्ही क्वेश्चन पाहिले तर सिलेंडर आहे, क्यूब आहे आणि कोन आहे. ओके, सिलेंडर, क्यूब आणि कोन या रिलेटेडच तुम्हाला जास्त फॉर्म्युले विचारले गेलेले आहेत. तर किमान त्याची तरी फॉर्म्युले तुम्ही काय करा, प्रामाणिकपणे व्यवस्थित पाठ करा. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अभ्यास करा, झालेल्या प्रश्नांची पुन्हा एकदा प्रॅक्टिस करा, मिळतील तिथून क्वेश्चन सॉल्व्ह करा. इतर मॅथ्ससोबत इतर विषयांचाही चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. All the best, bye bye.